विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. पाचगणी या नगरपरिषदेमध्ये मोठा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे की इथल्या नगरपरिषदेमध्ये आरक्षण हे अनुसूचित जातीसाठी SCसाठी झालेलं आहे. खऱ्या अर्थानं ही फार मोठी आनंदाची बाब आहे आंबेडकरी चळवळीसाठी आणि हे सर्व आज शक्य झालं आहे ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे. खऱ्या अर्थानं आज मी सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना पाचगणी या ठिकाणी मी आलो होतो. मला सकाळीच ही आनंदाची बातमी मिळाली की इथलं आरक्षण हे आपल्यासाठी SCसाठी रिझर्व्ह झालेलं आहे. आता प्रश्न असा येतो की आज आमच्या चळवळीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या नावाने अनेक गटतट आहेत. कोणी म्हणतो की माझा नेता हा, कोणी म्हणतो माझा नेता तो. पण मी पाचगणीच्या आंबेडकरी जनतेला, रिपब्लिकन जनतेला असं आवाहन करण्यासाठी इथे आलेलो आहे की सर्व गटतट विसरून आपण कोणत्या पक्षाचे आहो, आपण कोणत्या गटाचे आहो यापेक्षा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जी संधी, आरक्षणाची जी संधी आज आपल्याला इथे मिळालेली आहे नगर परिषदेच्या माध्यमातून, इथल्या तमाम आंबेडकरी जनतेने एकजुटीने समाजाचा एकच उमेदवार द्यावा आणि तो उमेदवार निवडून यावा आणि या पाचगणीच्या नगर परिषदेवर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समतेचा, ममतेचा, बंधुत्वाचा आणि एकतेचा निळा ध्वज या पाचगणीच्या नगर परिषदेवर फडकावा अशीच मी सर्वांना शुभेच्छा देतो. आता तर कुठे आरक्षण जाहीर झालेलं आहे. माझ्यासारखे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, मी शब्द देतो तुम्हा सर्वांना की तुम्ही सर्वांनी मिळून समाज म्हणून एकच उमेदवार द्यावा आणि त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जयदीप कवाडे आपला जीवाचा रान करेल आणि इथल्या नगर परिषदेच्या उमेदवाराला निवडून आणेल. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
Okay, thank you.